कुत्र्याला गती आणि भावकीला प्रगती कधीच सहन होत नाही असं म्हणलं जातं. म्हणलंच नाही जात तर तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या संपर्कात असणाऱ्या प्रत्येक माणसाचं स्टेटस कधी ना कधी हे होतंच की बाबा भावकीला प्रगती सहन होत नाही, भावकीला प्रगती सहन होत नाही. एवढंच काय तर भावकी या संदर्भात बोलत असताना फार जुने पुराणेसुद्धा काही काही पुरावे दिले जातात, काही संदर्भ दिले जातात. महाभारत रामायणापासून भावकी कोणाची झाली नाही, आपली काय होणार आहे? आणि असं म्हणून खरं तर या सगळ्या गोष्टींविषयीचं स्वतःचं मत व्यक्त केलं जातं. हे मला खोटं आहे असं अजिबात म्हणावं वाटत नाही किंवा या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत असंही नाही. ग्रामीण भागातलं चित्रसुद्धा हे सत्य आहे. किंवा आम्ही दुसऱ्या लोकाला फार जीव देऊ. आमच्याकडं ग्रामीण भागात म्हणतात की लोक धार्जिनी लोक आहेत आपल्या घरात. म्हणजे काय तर दुसऱ्या कोणालाही काही देऊ शकतो, दुसऱ्या कोणासाठी जीव देऊ शकतो, परंतु सख्खा भाऊ, चुलत भाऊ किंवा भावकीतली लोकं यांच्यावरती वेळ आल्यानंतर किंवा या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला बोलायला लागलं तर तिथला नातेसंबंधावरती प्रश्नचिन्ह उभं राहायला लागतं. म्हणजे बाहेरचे लोकाचे आणि आपले नाते घट्ट होतात, पण आपल्या घरातले नाते हे घट्ट का होत नाहीत? आपल्या भावकीसोबतचे हे नाते का घट्ट होत नाहीत बाबा? आणि याच्यावरती आता या व्हिडिओवरती सुद्धा तुम्हाला काही कमेंट पाहायला मिळतील की दादा काय आहे ते भावकीच अशी आहे, ते लोकच असे आहेत आणि ते जवळ करायच्याच लायकीचे नाही आहेत, की बाबा सगळं जग आपल्यासाठी आहे पण आपली लोकं आपल्यासाठी नाही आहेत, आणि असं का होतं आहे? याच्या पाठीमागची कारणं नेमकी काय आहेत हे आम्हाला शोधावेच लागणार आहे. पण हे सगळं जरी असलं तरी हा विषय आपल्याला खोटा ठरवता येणार नाही का की भावकी पाठीमागं उभा राहते. आता हे काही काही ठिकाणी असेही उदाहरणं देता येतील 100% की वेळ आल्याच्या नंतर भावकी हातात कोयते घेऊन दांडे घेऊन पाठीमागं उभं राहिली, भावकीनं साथ दिली, सहकार्य केलं. अशाही पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी काही उदाहरणं होतील. पण बहुतांश ठिकाणी भावकी म्हणजे भावकी जळते, भावकी पुढं गेल्याच्या नंतर नावं ठेवते, अशा पद्धतीनंच खरं तर विचार मांडले जातात. आणि जर गावागावातली खेड्यापाड्यातली भावकी जर एक आली, एकत्र आले, हे सगळे लोक एकोप्यानं राहायला लागले तर काय होईल याचा विचार केला आहे का? किती पुढं जाऊ शकतो आपण, काय बदल होऊ शकता, किती सहकार्याची भूमिका राहू शकते? कोणता एखादा नवीन उद्योगधंदा व्यवसाय उभा करायचा झाला तर भावकी पाठीशी खंबीरपणे उभं राहिली तर, शेतीमातीच्या प्रश्नासाठी, बांधाच्या प्रश्नासाठी भावकी पाठीशी उभं राहिली, एकमेकांना बांधावर बसून प्रश्न सोडला तर, जिथं अडचण आहे, जिथं काहीतरी संकट आहे तर त्या संकटामध्ये सगळ्या भावकीनं एकत्र येऊन एखाद्या पोराला शिकवलं, त्याला मोठं केलं, त्याच्या पाठीशी उभं राहिले तर काय होऊ शकतं? एकमेकांच्या अंगावरती कोयते घेऊन पळणारी ही भावकी जर एकमेकांच्या गळ्यात पडून प्रेम व्यक्त करायला लागली तर, एकमेकांच्या सुखादुःखात, एकमेकांच्या लग्नकार्यात, एकमेकांच्या अडीअडचणीत खंबीरपणे जर सोबत साथ निभवायला लागली तर बरंच काय काय चित्र बदलू शकतं. पण हे होईल तेव्हा खरं.